नमस्कार, मी राहुल. आपल्या महाराष्ट्राला हजारो वर्षापासून महापुरुषांचा वारसा लाभलेला आहे. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्राला एक वैभवशाली इतिहास आहे आणि तोच इतिहास संपूर्ण भारतामध्ये सांगितला जातो, दाखविला जातो. म्हणूनच आपलं राज्य देशामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. तसे आपण ह्या व्हिडिओमध्ये एक महान मानवाची माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. जन्म 11 एप्रिल 1827, कटगुण, सातारा. महात्मा फुले महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, महान विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. नुकतंच त्यांच्या जीवनावर आधारित एक सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आहे. पण सिनेमा दाखवण्याच्या अगोदरच मोठा वाद निर्माण झाला आहे. या वादाला अनेक कारणे आहे. हा सिनेमा जातीव्यवस्थेच्या विरोधात केलेले कार्य दाखवण्यात आलेले आहे. स्त्रियांवर होणारे अत्याचार, त्यांना शिक्षणापासून दूर ठेवणे, खालची जात वरची जात अशी जात व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे महान कार्य दाखवण्यात आलेले आहे. हे कार्य करताना त्यांचासुद्धा अमानुष छळ करण्यात आला होता. हे सर्व जाती व्यवस्था थांबवण्यासाठी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ज्यावेळेस मुलींची पहिली शाळा काढली तेव्हा त्या शाळेची काही लोकांनी तोडफोड केली आणि समाजात त्यांच्या विरोधात दोष पसरवण्यात आला. या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये जे पूर्वी घडलं आहे ते दाखवण्यात आले आहे, परंतु काही लोकांच्या मते आमच्या समाजाविषयी चुकीची माहिती दाखवण्यात आली आहे असे सांगितले जाते. त्यामुळे या ट्रेलरवरून वाद निर्माण झालेला आहे. तसेच या वादाची कारणे काय आहे ते पाहूया. ब्राह्मण महासंघाने चित्रपटाच्या टीजरमध्ये काही दृश्यांवर आक्षेप घेतला आहे, तर प्रकाश आंबेडकरांनी फुले चित्रपट जसा आहे तसाच प्रदर्शित झाला पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. सेन्सर बोर्डाने काही बदल सुचवल्याने चित्रपटाचे प्रदर्शन पुढे ढकलण्याने चर्चा सुरू झाली आहे. ब्राह्मण महासंघाने काय आक्षेप घेतले ते पाहूया. ब्राह्मण मुलगा सावित्रीबाई फुले यांच्यावर शेण फेकताना दाखवण्यात आलेले आहे. लग्नात गेले म्हणून महात्मा फुलेंना मारहाण झाल्याचे या चित्रपटात दाखवले आहे. म्हणून ह्या दृश्यामुळे चित्रपट जातीय तेढ वाढवण्यास कारणीभूत ठरेल अशी चर्चा आहे. तसेच ब्राह्मण महासंघाचं असं म्हणणे आहे की त्यावेळेस काही लोकांनी चुकीचे वागले, पण त्याचवेळी महात्मा फुलेंबरोबर काही चांगले लोकसुद्धा होते. म्हणून या सिनेमामध्ये ब्राह्मण समाजाच्या सकारात्मक योगदानाचा समावेश करावा असे सांगण्यात आलेले आहे. परंतु या सिनेमाचे डायरेक्टर अनंत महादेवन यांनी सांगितलं की मीही ब्राह्मण आहे, या सिनेमामध्ये चुकीचं असं काही दाखवलं नाही, परंतु मोठ्या प्रमाणात या सिनेमाला विरोध होत आहे. हा सिनेमा पाहिल्यावरच काय सत्य आणि काय असत्य हे समजेल.